विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण टक्केवारी काढायला शिकणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. आजचं उदाहरण आहे चार हजार पाचशेचे वीस टक्के म्हणजे किती. आता आपण लिहून घेऊया. चार हजार पाचशे चे साठी गुणिले चिन्ह वीस टक्के म्हणजे वीस अंश छेद शंभर. आता अंश व छेदांचा भाग घालवूया. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. भाग घालवून ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार करून घेऊया. पंचेचाळीस गुणिले वीस यांचा गुणाकार येईल पंचेचाळीस दुने नव्वद आणि पुढचा शून्य आहे असा, म्हणजेच चार हजार पाचशेचे वीस टक्के बरोबर उत्तर आलेलं आहे नऊशे. चार हजार पाचशेचे वीस टक्के आलेले आहेत नऊशे. आपण पुढं आणखीन एक उदाहरण घेऊया. दुसरं उदाहरण आहे पाच हजारचे पंधरा टक्के म्हणजे किती. आता पाच हजार आपण लिहून घेऊया. पाच हजार चे साठी गुणिले चिन्ह पंधरा टक्के म्हणजेच पंधरा अंश छेद शंभर. आता काय करायचं, इथं भाग घालवायचा, शून्याला शून्य घालवून टाकू. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला. इथं आता ज्या संख्या राहिलेल्या आहेत अंशस्थानी त्यांचा गुणाकार करू. पन्नास गुणिले पंधरा यांचा गुणाकार केल्यानंतर उत्तर मिळेल आपल्याला पंधरा पाची पंच्याहत्तर आणि शून्य आहे असा, म्हणजे सातशे पन्नास. पाच हजारचे पंधरा टक्के आपल्याला मिळालेले आहेत सातशे पन्नास. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर उदाहरणांचा सराव केल्यानंतर टक्केवारीचा कन्सेप्ट अगदी सोप्या पद्धतीने क्लिअर होईल.